खऱ्या अर्थानं पूर परिस्थिती झाली, ढग परिस्थिती झाली, याचं गांभीर्याने दखल घेत आपल्या माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार एक तळमळतीने, विश्वासाने आणि आपुलकीनं एक दोन दिवस पावसाचा जबरदस्त इशारा असूनही आपल्या कुर्टी गावामध्ये लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील आज आपल्या गावामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर करमाळा पंचायत समितीचे सभापती महोदय माननीय अतुल या पाटील, प्रशासनाचे सर्व प्रशासकीय अधिकारी, गावचे सरपंच, ज्यांनी वेळोवेळी कार्यामध्ये तळमळीने असणारे सर्व नागरिक, आज मी साहेबांना सांगू इच्छितो की आमच्या कुर्टी नगरीमध्ये न येता संपूर्ण करमाळा शहराची आपण आज पाहणी केली, पण गांभीर्याने पुणे मुंबई रोडचा असणारा हे कुर्टी गावाचा रस्ता, याची 3 तास या ठिकाणी वाहतूक ठप्प होती, दैनंदिन जीवन विस्कळीत झालं होतं. पूर परिस्थिती आपण या ठिकाणी गांभीर्याने जाणून घेतली. आज आमच्या भागामध्ये आपण तळमळीने, विश्वासानं ही आमच्या पूर परिस्थिती पाहिली, याची दखल आपण प्रशासनाने या ठिकाणी घ्यावी. वेळोवेळी मदतीचा हात म्हणून आपण करमाळानगरीच्या अनेक कोपऱ्यामध्ये असतात, पण विशेष मला आमच्या समस्त ग्रामस्थाच्या वतीनं आज आमचा शेतकरी रस्त्यावर आलेला आहे. आज आमच्या शेतकऱ्याची व्यथा कुणाला सांगावं अशी कळा नाही. युवकांचा हाल आजच तुम्हाला साहेब नागरिकांनी सांगितलं की तीर्थक्षेत्राचा अहवाल, शाळेचा अहवाल या ठिकाणी सांगितला. वेळोवेळी तुम्हाला ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन असतं, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, या गावचे माजी सरपंच आहेत आदरणीय भरतनाथ आप्पा अभंग, की त्यांच्या माध्यमातून अनेक ज्या गोष्टी काय महत्वाकांक्षा जी गोष्टी असतात त्या ठिकाणी आम्हाला शिकायला मिळतात, पाहायला मिळतात. पण ही पूर परिस्थितीचा गांभीर्याने अभ्यास करत असताना आजही आमचा कुर्टी गावातील कुठलाच नागरिक व्यवस्थित श्वास घेऊ शकत नाहीये. वेळोवेळी या ठिकाणी कुर्टी गावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आम्ही सारखं मध्यरात्री फोन करतोय. पूर्ण सरपंच, उपसरपंच, सगळी बॉडी आहे, गावातील सर्व जबाबदार नागरिक आहेत. मी या ठिकाणी कुर्टी गावच्या वतीनं, या ग्रामस्थाच्या वतीनं तळमळीने तुम्हाला साहेब व्यथा मांडतो की आपण प्रशासनाकडे आमच्या शेतकरी बांधवांचे जे काय पंचनामे असतील, पूर परिस्थितीचं काय जेणेकरून हाल झालेला असेल, चांगली सुधारित परिस्थिती आमच्या गावाला लाभावी ही विनंती करतो. आणि आपण वेळात वेळ काढून आमच्या कुर्टी गावामध्ये जे सांत्वनासाठी आलात, आमच्यासाठी ज्या हातभार लावला, मोलाचा आपण जे पाहणी केली, मी समस्त ग्रामस्थाच्या वतीनं आपलं साहेब आभार मानतो आणि ग्रामस्थांचाही आभार मानतो की आपण साहेबांच्या उपस्थितीमध्ये ही सगळी पूर परिस्थिती पाहिलेली आहे, पण याची दखल आपण आपल्या कुटुंबामध्ये घ्यावी. जर मध्यरात्री पाऊस आला तर प्रत्येकाचं सांत्वन करावं, प्रत्येकाला चांगल्या पद्धतीने सांगावं, एवढीच या ठिकाणी आशा बाळगवतो आणि साहेबांचं पुन्हा एकदा या ग्रामस्थाच्या वतीनं आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.